औंढा नागनाथ येथे नगरपंचायत सफाई कामगारांचे पंधरा महिन्यापासून वेतन थकल्याने काम बंद, बेमुदत उपोषण.
छाया बाबुराव रणखांबे, नगरपंचायतीतून बोलते मी. पंधरा महिने झालं पेमेंट नाही आमचं, उपासमारीची वेळ आलेली आहे आम्हाला. आणि येणं पगारी आमच्या पंधरा महिन्याच्या करा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. तर कमी जास्त जर काय झालं तर आमचं जिम्मेदार नगरपंचायतच राहील.
दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस पासून औंढा नागनाथ नगरपंचायत सफाई कामगारांचे काम बंद आंदोलन व बेमुदत उपोषण. औंढा नागनाथ नगरपंचायतचे नगराध्यक्ष कपिल खंदारे व माजी नगराध्यक्ष साहेबराव देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, माजी नगरसेवक सुमेध मुळे तसेच नगरसेवक यांनी सफाई कामगारांचे पंधरा महिन्यांपासून वेतनवरती तोडगा काढण्याचे आश्वासन सफाई कामगार कर्मचारी यांना दिले आहे. औंढा नागनाथ येथील नगरपंचायतचे कर्मचारी बेमुदत उपोषणास बसल्याने औंढा शहरामध्ये घनकचरा, पाणी पुरवठा बंद झाल्याने औंढा नागनाथ शहरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. औंढा नागनाथ नगरपंचायत सफाई कामगारांच्या प्रमुख मागण्या आहेत: पंधरा महिन्यांपासून प्रलंबित असलेले वेतन अधिक करणे, शासनाच्या नियमाप्रमाणे किमान वेतन वाढ करणे, सफाई कर्मचारी व पाणी पुरवठा कर्मचारी यांच्या वारसांना कामावर घेणे, औंढा नगरपंचायत मार्फत सफाई कर्मचारी व पाणी पुरवठा कर्मचारी, इतर कर्मचारी यांना अपघात विमा लागू करणे अशा विविध मागण्यांसाठी सफाई कामगार यांचे काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. औंढा नागनाथ नगरपंचायतच्या सफाई कामगार कर्मचाऱ्यांचे पंधरा महिन्यांपासून वेतन थकल्याने सफाई कामगारांवरती लाखो रुपये कर्जबाजारी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे घरातील उपासमारी व शैक्षणिक अशा अनेक अडचणी निर्माण झाल्याची सफाई कामगारांकडून माहिती मिळाली आहे. औंढा नागनाथ ग्रामपंचायत कालीन पाणी पुरवठा कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, महिला, पुरुष यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. जोपर्यंत पंधरा महिन्याचे वेतन मिळणार नाही तोपर्यंत औंढा नागना नगरपंचायतचे सफाई कामगार गयाबाई रणखांबे, राजाबाई रणखांबे, धुरपताबाई सोनवणे, रुक्मिणीबाई रणखांबे, छायाबाई रणखांबे, कांताबाई रणखांबे, नंदाबाई रणखांबे, लताबाई रणखांबे, गणपत रणखांबे, मधुकर मुळे, गौतम मुळे, भिकू राठोड, रमेश थोरात, नागनाथ वाहुळे, मुंजा रणखांबे, पंडित रणखांबे, गजानन पांढरे यांनी काम करणार नाहीत अशी ठाम भूमिका सफाई कामगार कर्मचारी यांनी घेतली आहे. न्यूज नाईन वन साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
पंचायत औंढा येथील साफसफाई कर्मचारी, पाणीपुरवठा कर्मचारी यांचा पंधरा महिन्यापासून वेतन आज रखडलेलं आहे. या वेतन रखडल्यामुळे सर्व कर्मचारी नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणामध्ये मध्यस्थी करण्यासाठी औंढा माजी नगरउपाध्यक्ष साहेबराव देशमुख, माजी न नगराध्यक्ष अनिल देशमुख व सर्व नगरसेवक मध्यस्थी करून त्यांचा तोडगा काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. संबंधित मुख्याधिकारी दरक साहेब यांना त्यांनी फोनवर संपर्क करून यामध्ये तोडगा काढण्यासाठी त्यांचे प्रयत्न करत आहेत आणि येणाऱ्या काय काही तासामध्ये संध्याकाळपर्यंत मुख्याधिकारी शिव यांनी इथली नगरसेवकांना, अध्यक्षांना तोडगा काढण्याचा असं त्यांना आश्वासन दिले आहे आणि लवकर तोडगा निघेल असं या ठिकाणी त्यांनी मान्य केलेलं आहे.
औंढा नगरपंचायतीचे ग्रामपंचायतकालीन कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी, सफाई कर्मचारी हे सर्व कालपासून या ठिकाणी नगरपंचायतच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही सकाळपासून आमच्या मुख्य अधिकारी दरक साहेब यांच्याशी संपर्क केला. त्यांच्या एक तेरा महिन्यापासूनच्या या ठिकाणी पगारी रुकलेल्या आहेत आणि सी ओ साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी त्यांच्या पगारीचं आम्ही तात्काळ नियोजन या ठिकाणी करू. सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष या ठिकाणी त्यांनी भेट दिली व यांच्या पगारीचा जो विषय आहे ते येत्या काही म्हणजे तासामध्येच या ठिकाणी आम्ही मार्गी लावणार आहोत, तसं प्रशासनाला आम्ही सूचना देखील दिलेल्या आहेत.